काम करा, कीर्तन झाल्यावर माझ्या पाकिटातलं थोडं थोडं देते तुम्हाला, पण बोला. तुम्हाला बी गेल्या महिन्यापासून सवय लागली, तुम्ही घेतल्याशिवाय बोलत नाही. नाही पण खरंय, तुम्ही घेतले त्याला जागले महाराज बरं का. या वर्षी मुख्यमंत्री पदाची शपथ फक्त आणि फक्त तुमच्यामुळं झाली माय मावल्या. महाराष्ट्राला सुद्धा कळलं असन, ज्या बाईला आपण कमी समजत होतो त्या बाईमुळं सरकार एकेरी उभा राहिलं, एवढी ताकद बाईमध्ये असते दादा. नवरा कुठल्या त्या पक्षाचा असना, हिनं विचार केला 2000 कुठून आलतो, कमळाकडून आलतो. नवरा कुठल्याही पक्षाचा असू द्या, बायकोनं जाऊन कमळच दाबून आली. अरे काय तुमच्या लय माय, तुम्ही लय गोड आहे ग, आई शपथ लय गोड आहे तुम्ही. बीडच्या बाया तुम्ही तर लय गोड आहे ग, आई शपथ लय गोड आहे. तुमचं तोंड सोडलं ना लय गोड आहे ग तुम्ही. लय खुशी होऊ नका, तुम्ही बी गुणाचे नाही. हे बोलत्यात त्याचं कारणच तुम्ही आहे. काय लागतं रे बायकोला? अरे लक्ष्मी दादा तुमची, दोन शब्द प्रेमानं बोलत जा. अरे अख्खा समाज तिला बोलतो दादा. अरे सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावं बोलावं, नंदनं हिनवावं, अख्ख्या जगानं त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे माझा तुझ्यावर. बाई सगळी संकट एका पायावर सहन करण्याची क्षमता ठेवते, फक्त नवरा साथ देणारा भेटला पाहिजे. काही लागत नाही रे बायकोला. वाजवीत जा टाळ्या कवा तरी ह्यांच्यासाठी बी वाजवीत जा. जिंदगी घालवली त्यांनी तुमच्यासाठी. बर असं आहे. अरे वा, ते काय प्रेम करत जा रे, काय फरक पडतो बाईचा आदर केला तर. लय अवघड आहे तुमचं. ती पुरुषांची पुरुषप्रधान संस्कृती, बाई चपली पाशी ठेवायची, डोक्यावर घेतली की नाच होती. ऐकत जा रे, जगाचा मालक ऐकायचा. आपण ऐकलं म्हणून काय झालं? पंढरीचा मालक पंढरपुरात सगळ्यात पहिल्यांदा बायकोमुळं चालतं. ते रखमाई रुसली होती, तिला वनवायला चालतं, नाही तर काही कारण नव्हतं. ते एक आता कर्माचा भाग झाला म्हणा तो विषय, काहीतरी कारण असावं म्हणून आपण म्हणतो, तो अधिकार वेगळा झाला. पण मी सांगते तुम्हाला, माय लय ताकद आहे तुमच्यात खरंच. आणि तुम्हालाही सांगते, जरा थोडंफार कौतुक करत जा बायकोचं. अरे तिनं संसार सांभाळावा, पुरुषांना परमार्थ करावा लागतो तेव्हा देव भेटतो. बाईने संसार जरी सामर्थ्याने सांभाळला ना तरी तिला देवाचं सामर्थ्य भेटतं, एवढी ताकद तिच्या संसारात असते. तिने नवरा जरी नीट सांभाळला ना तरी जगाचा मालक तिच्यावर कृपा करतो, काही लागत नाही. अहो तुकोबारायांना विठेवरचा मालक भेटला, यात काय नवल आहे? आवलीसाठी सुद्धा आलाच की. तुकोबांना भाकरी द्यायला चालल्या, 4-4 दिवस तुकोबा सापडत नसायचे, तरी तुकोबांना भाकरी दिल्याशिवाय कधी भाकरी नाही खायची आवली. तुकोबांना भाकरी द्यायला चालल्या, पायात काटा मोडला त्यांच्या. शेतकरी आहात ना तुम्ही बसलेले थोडेफार थोडेफार शेतकरी आहात का दादा? शेतकरी आहात का? To be a proud a farmer. शेतकरी आहात याचा स्वाभिमान बाळगा. आपल्याकडं पैसा कमी जास्त असेल तरी चालेल, पण आपल्या बापानं लाचारीचं न खाता स्वाभिमानाचं कष्टानं खायला शिकवलं, ह्या धर्मात जन्माला आलोय आपण. त्यामुळे शेतकरी आहात ते कौतुकाने सांगत जा. अरे स्वतःच्या जीवाचा जुगार खेळून मातीमधनं सोनं पिकवायची ताकद ज्या अवलादीत आहे त्याला शेतकरी म्हणायचं. जे जनावरात आणि माणसातही फरक करत नाही त्याला शेतकरी म्हणायचं. अरे जेवढा जीव शेतकऱ्याचा पोटच्या लेकरावर असतो ना, तेवढाच जीव शेतकऱ्याचा गोठ्यातल्या बैलावर सुद्धा असतो. एवढं मोठं म्हणजेच त्याला शेतकरी म्हणायचं. पण इमानदारीनं सांगा की रे दादा, प्रामाणिकपणे सांगा, आर्मीत भरती होणारी पोरं सामान्य कुटुंबातली का जागीरदाराची? ही आर्मीत जी पोरं भरती होतात सामान्य कुटुंबातली का जागीरदाराची? सामान्य कुटुंबातली. हातावरची पोटं ज्या मायबापाची ती देशासाठी देहपणाला लावतात. बरं चला, वारकरी संप्रदायात शिक्षण घेणारी मुलं, वारकरी संप्रदायाचं वैभव, स्वानंद सुखनिवास वैकुंठवासी जोगबाबांची वारकरी शिक्षण संस्था. सगळ्यात प्रथम 4 वर्ष अध्ययन करावं पोराने, बाहेर पडावं, परमार्थ शिकावं, सामर्थ्याने जगाला सांगावं. सोपं सांगते, स्वतःचं तारुण्य पणाला लावून वारकरी संप्रदाय पेलवायची ताकद जी मुलं ठेवतात ती सामान्य कुटुंबातली का जागीरदाराची? सामान्य कुटुंबातली. बरं चला, वृद्धाश्रमात मायबाप जागीरदाराचे का शेतकऱ्याचे? जागीरदाराचं. जागीरदाराचं पोरग कुत्र्याचं नाक सुद्धा पुसतो, पण बापाची शिंकही त्याला सहन होत नाही होत. आमचं शेतकऱ्याचं पोरग फाटक्या धोत्रावर बाप सांभाळेल, पण बाप स्वतःच्या घरात स्वतःच्या मनगटाच्या बळावरच सांभाळेल, एवढे संस्कार चांगले असतात त्याच्याकडे. आणि काय रे सामर्थ्याने रे, मी व्यासपीठावर सांगते, माझ्या हिंदू धर्मातलं ज्ञानोबा तुकोबाला मानणारं पोरग मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्याला दिसली ना तरी तो तिला तिच्या आईवडिलापर्यंत सुरक्षित पोहोचवणार. एवढे चांगले संस्कार माझ्या धर्मांमध्ये आहेत. 100तला एखादा वाया गेला म्हणून तुम्ही 99 पोराला नावं ठेवू शकत, एखादा असतोच, त्याचं कर्म वाईट आहे. पण आजही आमची पोरं सामर्थ्याने मोठे होण्यासाठी जीवपणाला आईबाप सांभाळतात, देव मानतात आईबापाला. उगाच काय बोलायचं म्हणून बोलायचं नाही. ताकद आहे रे दादा, शेतकरी आपण. शेतकरी कसं प्राऊडली सांगत जा. शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला काही नवल आहे? मोडतोच. शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, शेतकरी काटा बघायला पाण्यानं पाय स्वच्छ करतो, मग शेतकरी काटा कसा बघतो? लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथं काय हायजीन मेंटेन करायचं नसतं, थुकाच लावायचं असतं. पण एका थुक्यात काटा दिसतो, तो काय सॉक्स घालून नांगर धरतो थुक्यात काटा दिसाय, 2-4 वेळा तरी लावायला लागतो. आता काटा मोडलाय जिजाला, त्रास झाला त्रैलोक्याच्या नाथाला, जगाच्या बापाला. अहो जो मिळावा म्हणून ऋषी मुनी तपस्वी झाडाला उलटं टांगून तपश्चर्या करतात, जिवंतपणी ज्यांचा हाडमांस प्राणी पक्षी खातात, तरीही ज्यांना देव मिळत नाही असा अशक्य विठेवरचा मालक हिच्या पाठीमागे धावतो. थांबा म्हणे जिजा, काटा रुतला तुम्हाला. विठ्ठला कळतंय की हो आम्हाला, पण कसं सांगू तुम्हाला, माझ्या पायातल्या काट्यापेक्षा माझ्या नवऱ्याच्या पोटाची भूक जास्त बोचते मला. आधी ती भागवते, मग येते दर्शनाला. तुकोबारांना भाकरी देऊन विठुरायासाठी पाठीमागं यावं जिजाने. जाग्यावरच विठ्ठल, आता तरी बघू द्या काटा आम्हाला. विठेवरच्या मालकानं पाय हातात घेतला. काय भाग्य असेल त्या माय माऊलीचं. स्वतःचा थुका लावून काटा दिसतो का पाहिला. सरपंचाला नाही पण सरपंचनीला भलताच राग आला. तुमची नाही, पंढरपूरची माना का, आम्ही तिलाच मानतो. आमच्यासाठी राही रखमाबाई तुम्हा ये त्या तया, राही रखमा बाई तुम्हा येवू त्या तया तया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया.
राही रखुमाबाई दया सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, देवराया, देवराया.
तुम्हा येऊ
राही रखमाबाई तुम्हा येवू त्या तया तया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया. अधिकार आहे तुमचा. पाय लक्ष्मीचे हाती दिसी यावे काकुलती, वेगळ्या नावा तो हरी मजतीनाचे बुद्धरी. म्हणून जास्त पैशाची काळजी करत जाऊ नका. जिथे विठेवरचा मालक आहे तिथे लक्ष्मी आल्याशिवाय, जिथे सामर्थ्यवंत पंढरीचा मालक आहे लक्ष्मी तिथे असतेच. कुठलेच संत गरीब नव्हते, लक्षात ठेवा. जागीरदार आहेत सगळेच या विषयाकडे. मग काय, विठेवरच्या मालकिनीला राग आला. काहू विठ्ठला, त्रैलोक्याचे नाथ, जगाचे मालक तुम्ही, वृक्षाची पाना हाले ज्याची सत्ता, एवढा अधिकार तुमचा आहे. मुंगीच्या पायातल्या पैंजणातल्या घुंगराचा आवाज ऐकू येतो तुम्हाला. अर्धा तास झालं थुका लावताय, काटा दिसना वय तुम्हाला. एवढं तुम्हालाही कळतं की माय, देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे का हो मामा? देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे? मग का हो वागता असं विठ्ठला? काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणारेही आम्हीच आहे आणि काटा काढणारेही आम्हीच आहे. आमच्या तुकोबाची अर्धांगिनी तुळशीपत्र ठेवलं तुकोबानी संसारावर, कधी विचार नाही केला बायका लेकरांचा. अरे नवऱ्याची साथ नसतानाही, नवऱ्याने संसारावर तुळशीपत्र ठेवलेलं असतानाही ज्या बाईनं नवऱ्याच्या विश्वासावर अखंडितपणे संसार सांभाळला, विठेवरच्या मालकाचं स्थान घरातल्या मालकाला दिलं, अशी पतिव्रत असणाऱ्या बाईच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला नाही तर काय गरज आहे सांग बरं मला. तुम्हीच करा विचार, काय ताकद असतं ना बाईत. जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला, जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपलं गारणं काही देवापर्यंत गेलंच नाही, आपल्याला समाजच पुरेसा आहे. आता एवढा जरी सुंदर कीर्तन सोहळा आमच्या संजय दादाच्या वाढदिवसानिमित्त ठेवला तरी अख्खं गाव चांगलं म्हणत नसतं, दोन चार तरी खौट बोलणारच.
त्याला काय असतंय, पैशाचा उता आलाय, लोकांचंच खायचं लोकालाच द्यायचं, त्याचं काय असतंय. समाज रे तू तू काही, तुम्ही काही करा आयुष्यात, तुम्ही किती चांगलं करा त्याला चांगलं दिसत काही करा तुम्ही आयुष्यातून, जीव घाण टाका, लोकांना चांगलं दिसत, वाईट थोडं होऊ द्या, दिसल्याशिवाय राहत. समाज येतो अनंत वाचाळ बरळती. तुम्ही आयुष्यभर चांगलं वागा, समाज लक्षात ठेवणार नाही. तुम्ही एकदा चुका, समाज आयुष्यभर तेवढंच लक्षात ठेवल्याशिवाय राहणार. कुणीही असू द्या, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत कीर्तन केलं, नेबळाट होतं, त्याला काय कळा होती वय, नुसतंच उभं राहिलं आणि गेलं. जरा हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं, गेलतो कीर्तनाला, येत काय नाही येड्याला, पण नाचू नाचू जिरी होतं, अरे करू काय मरू का. समाज पण इतका बेकार आहे ना दादा, काय सांगायचं तुम्हाला. गोरी बायको केली तरी म्हणतो बापरे याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणतो आई ग याने बरी केली. अरे मग काय ब्रह्मचारी ठेवू का त्याला? अरे बायको तर करू दे बाबा, परमार्थाचं मरू दे. समाजात तुकोबाराय म्हणले लोक जैसा ओक धरिता धरवेना, लोकाचं तोंड वकारी, याला कुठे हात लावता येतो का दादा? या विषयाकडे ताकद आहे, एवढी ताकद माय, लय ताकद माय आपल्यात. पण जेव्हा आपल्याकडे चुकीची नजर येते तेव्हा तो व्यक्ती राहत नाही. मग काय, नारदांनी विचार केला, आता आपली परिस्थिती अवघड आहे. 60 61, 60 मुलं आणि एक मुलगी. विषयाकडे आलात का? 60 मुलं आणि एक मुलगी, तिचं नाव कपिला षष्ठी. एकूण लेकरं किती? 61. कुणाला? नारदीला. आधी नारदाची नारदी झाली, पुन्हा तिला लेकरं नारदीच म्हणायचं बरं का. 61 लेकरं, 2 ना माय, आपल्याकडं 2 आहे. किती जीव दमतो? आम्ही तिघ आहे. माझ्या आईला आम्ही तिघं, मी मोठी, माझ्यापेक्षा लहान बहीण आणि त्याच्यापेक्षा लहान भाऊ, आम्ही तिघच आहे. तरी माय म्हणते, म्हणजे माझी आई म्हणते, एकावर बास केला असतं किती बरं झालं असतं, कशाला 2 पैदा केल्या ती काय माहिती म्हणते. म्हणजे मी गुणाची असं नाही, पण तिला तिघाचा त्रास सहन होत नाही महाराज बरं का. अहो साधे आईला एवढा त्रास आहे, माय घरात 2 असू द्या, देव कधी 2 नीट देत, एक शहाणा असतं, एक शानं खा म्हणलं की खातं, शाळेत जा म्हणलं की जातं, सगळं ऐकतं. दुसरं माणसं बघून मुदाम करतो, ती पाहुणा आल्यावर उड्या मारतो. त्याला माहित आहे माणसात काय करते ती, जातो खात्याली करते ते काय, पाहुणा गेल्यावर झपकं का खाणं होईना, ती माणसात मजा करून घेतो महाराज बरं का. लय अवघड आहे. आता दोनात एवढी तरा, एकसठात किती असं? नारदी म्हणली एक खातं, एक उठतं, एक बसतं, एक झोपतं, एक बुततं, एक कुठं आला म्हणली. असली जनावरं सांभाळण्यापेक्षा मेलेला बरा. रातच उठली, कुंडात उडी मारली, जीव दिला, मेली नाही, जाग्यावर आली, शिंडी शिंडी, पुन्हा लुगड्यातलं धोत्रा. नारद म्हणलं सुटलो काय की. पुन्हा काहीतरी व्हायच्या आधी पटविना पाण्याच्या बाहेर, हातात विना, गळ्यात विना, हातात चिपळ्या, नारायण नारायण नारायण. रुक्मिणी आईसाहेब दारातच हार घेऊन उभा होत्या. नारदराव कशाचा नारद राव, रावच राहिला नव्हता नारद. आईसाहेब आईसाहेब आईसाहेबच बरे. पण मी काय म्हणतो, चुकलं होतं तर तोंडानं सांगायचं, लय चुकलं होतं दोन चार हाणायच्या, 61 बाळात पण तेवढी वाऱ्या काळा लय सोसलं ग. रुक्मिणी आईसाहेब म्हणल्या, तुमचा रोग सांगून बरा होणाऱ्यातला नव्हता, तुम्हाला 440चा व्होल्टेज नाही, 1000 व्होल्टेजच द्यावा लागत होता. मला वाईट नारदांचं वाटत नाही, तुमचं वाटतंय. त्या बिचाऱ्या नारदांचं एकदा चुकलं तर त्यांना एवढं भोगावं लागलं. तुम्ही पुरीचा डीपी दिसला तरी झुमकरू करू झुमकरू करू झुमकरू करू, काय होणार आहे तुमचं देव जाणे. तुम्ही चौकात बसून इकडून आली बघ, तिकडून गेली बघ, माझी गेली बघ, तुझी गेली बघ, हिची कंबर अशी, हिचा खांदा असा, हिचा बांधा असा, हिचे डोळे असे. तुमचं अर्ध आयुष्य तर कचकच कांद्यात गेलं, कसं होणार आहे तुमचं? पण काळजी करू नका, आम्ही आहे ना, मागे झाले पाहू पुढे जामीन आहे तुका. आता जे झालं ते झालं, इथून पुढे नजर थांबावी. आवडे हे रूप गोजिरे पाहता लोचन.
सगुण
जेव्हा तू सत्य वाटशील त्या दिवशी माझी अवस्था वेगळी असेल, पण जोपर्यंत मला तुझी आवड लागत नाही तोपर्यंत कल्पनेची माझी अवस्था वाईटच असणार. किती अधिकार असावा, किती मन मोठं असावं, काय सांगावं. तेवढी सुंदर स्त्री तुकोबारायांनी बघितली, पण मनामध्ये जराही वाईट विचार आला. तुम्ही विषयाकडे आलात का? आपला विषय कुठून निघाला होता? जगद्गुरु तुकोबारायांनी सुंदर स्त्री बघितली, तिथून विषय निघाला होता. एवढी सुंदर स्त्री बघूनही त्यांच्या मनामध्ये जराही कपट किंवा जराही वासना आली नाही. तेवढ्या सुंदर स्त्रीला बघून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माय आमच्या दारात कशाला ग? त्या मुलीने सांगावं, तुकोबा पंचकृषीने सांगितलं फार मोठं मन आहे म्हणे तुमचं, जगद्गुरु आहात म्हणे तुम्ही. कमी वयात लग्न झालं आणि कमी वयातच नवरा साथ सोडून गेला. नवरा गेला याचा कलंक सासरच्या मंडळीने माझ्या मस्तकी मारला. उलट्या पायाची, करंटी, कलंकित, अलक्ष्मी अशा शब्दांच्या कितीतरी भडीमारांनी माझं काळीज फोडून त्यांनी मला घराच्या बाहेर काढलं. एकटी असते तर जीवही दिला असता, पण तुकोबा हातात 1 वर्षाचं लेकरू होतं. विचार केला आपण जीव द्यावा तर ज्याला बाप ना माय, जिथे आपली मायबाप सांभाळायची सामर्थ्य त्या ज्यांच्यात नाही ते आपलं लेकरू काय सांभाळणार आहे.
आजपर्यंत जगले ती फक्त लेकरांकडे बघून जगले तुकोबा. फक्त त्या लेकराच्या तोंडाकडे बघायचंय आणि विचार करायचे याला माझ्याशिवाय कुणी नाही, मला जगल्याशिवाय पर्याय नाही, तर मागेच जीव दिला असता. पण तरणी बाई म्हटलं की तिचं पोट भरलंय का नाही हे समाजाला दिसत नाही, पण बाई तरणी म्हटलं की तिच्या साडीतनं उघडं पडलेलं शरीर समाज नजर भरून बघितल्याशिवाय राहत नाही. माझ्या पोटांची भूक कुणाला दिसली नाही, पण प्रत्येकाने त्याच्या वासनेची भूक मात्र माझ्याकडं बघून भागवली. आजपर्यंत पावित्र्यानं जगले, स्वाभिमानानं जगवलं या लेकराला. त्याला एकच शिकवलं, लाचारीच्या पुरणपोळीपेक्षा स्वाभिमानाची शिळी भाकरी तुला जास्त समाधान देणार आहे. पण लेकराचं पोट भरता भरता स्वतःचा हव्यास पुरवता आला, स्वतःची हौसमौज करता आली. एकच लुगडं घरातून बाहेर पडल्यापासून घातलंय, जीर्ण झालंय ते, फाटलंय बऱ्याच ठिकाणी. तुम्ही आईबाप आहात म्हणे आणि आईकडे मागायला लाजायचं नसतं म्हणून मागते तुकोबा, पोटासाठी काही नको पण बहीण म्हणून अंग झाकण्यासाठी घरात साडी असेल तर द्या. तुकोबांनी विचार केला नाही, बायकोचं लुगडं कणगीवरचं घेतलं आणि त्या बाईच्या पदरात टाकलं. तुकोबाला माहीत नसेल का आपली बायको एकाच लुगड्यावर संसार करते? नवऱ्याला माहीत नसतं का? सगळं माहीत असतं, तो दाखवत नाही फक्त. संत कोणाला म्हणावं दादा, स्वतःचा संसार उघड्यावर जरी पडला तरी समाजाच्या सुखाची जी सामर्थ्याने जाण ठेवतात. स्वतःचा संसार उघड्यावर पाडला तरी पुढच्याच्या संसार झाकायचं सामर्थ्य ज्यांच्यात असतं ना त्यांना संत म्हणायचं. त्या जगद्गुरु तुकोबांनी त्या बाईचं अंग झाकायला स्वतःच्या बायकोचं एकुलतं एक लुगडं तिच्या पदरात टाकलं. व्हावे तया कुळा. आम्ही त्यांच्यासाठी आयुष्य मागतोय, या विचारांसाठी आयुष्य मागतोय, या दानभूमिकेसाठी आयुष्य मागतोय. आम्ही फार सुंदर परंपरेतले लेकरं आहेत. आम्ही त्या परंपरेची जाण ठेवण्यासाठी त्या परंपरेचं आयुष्य मागतो. नामदेवराय तेच सांगतात, हेच ऐकत आलो आजपर्यंत ज्ञानोबा तुकोबांचं. म्हणून मी सामर्थ्याने परमात्मा तुझ्याकडे कधी काही मागणारा न मागणारा व्यक्तिमत्व आज तुझ्याकडे वैष्णव या अधिकाराने मागतो. हे विचार, ही भावना, हे मोठेपण ज्या कुळामध्ये आहे त्या कुळाच्या प्रत्येकाला सामर्थ्यानं आयुष्य असावं अभंगाचं.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया आयुष्य व्हावे तया कुळा.
आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आयुष्य
माझिया सकळा हरीचा दासा, माझिया सकळा हरीचा दासा,
माझिया
माझिया सकळा हरीचा दासा, माझिया सकळा हरीचा दासा,
माझिया सकळा हरीचा.
ओ कल्पनेची बाधा हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी,
न हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी, बाधा न हो
काही नको विठ्ठला, असत्य आम्हाला नकोच आहे. वैष्णवांचा अधिकार आम्हाला मिळावा. आणि हे सगळं मिळाल्यानंतर अहंकाराचा वारा न लागो. काय होतं ना, राजस म्हणजे लाडावलेला. देव सगळं देतो ना, सुख पदरात टाकतो, सर्व सुख आलो आनंद निर्भर, कधी मिळालं सदा नामघोष करू. हे सगळं दिल्यानंतर आम्हाला आम्ही केलंय हा गर्व निर्माण होतो. कोणीतरी दिलं याची जाणीवच राहत नाही. आणि या अहंकारामुळे आम्ही या कल्पनेच्या बाधेत अडकतो. नको विठ्ठला, आम्हाला सत्य जाणीवपूर्वक माहीत असावं की हे जे काही आहे ते तुझ्यामुळे आहे. आज जे काही सामर्थ्य आहे, जी काही अवस्था आहे ते तुझ्यामुळे आहे. वाईट आमच्या कर्माचं आहे, पण चांगलं तुझ्या कृपेनं पदरात पडलं. ह्याची जाण असली की आमच्याकडे सुख आल्याशिवाय राहत नाही. मला माहीत असावं, घालून या भार राहिलो निरविले संती विठोबास. हे ज्याने निरवलंय ना, निर्वाणी गोविंद असे काहीच साकडे, तो विठेवरचा मालक आहे. पितामहा भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा तू शस्त्र उचलायचं नाही. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, बाणावर बाण अर्जुनाला मारला, चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा घेतला. देवाला सहन झालं नाही, देवाने सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्माने विचारलं, देव असून वचन मोडलं? देव म्हणले स्वतःचं वचन मोडेल, पण डोळ्या देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही. भक्ताचं रक्षण हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं, जे प्रत्येक वचनाच्या अगोदर पाळणार आहे मी.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय करू. किती करावं देवाने दादा. ते जुनं भजन आहे बघा. लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस हो उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओबाडीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला, माय पाप अभंगाला जोड टाळचे बळ्यांचे, अभंगाला जोड टाळचे बळ्यांचे, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. फिरत्याचा का वरती देशी, फिरत्याचा का वरती देशी, मातीला आकार विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. आकाश जपाखेरे पाखरा, आकाश जपाखेरे पाखरा, जोडी सोन्याचा पिंजरा, जोडी सोन्याचा. पाऊले चालती म्हणा, पाऊले चालती, हरी बोल, पाऊले चालती, राहिलेल्या दोन चार.